श्रोते हो, आज आपल्यासाठी संत ज्ञानेश्वर माऊलींचा दहा विचार घेऊन आलोय. श्रोते हो, हे विचार आपल्या आयुष्याला दिशा देतील, आपल्या जगण्याला चांगल्या मार्गावर आणतील. नक्की विचार करा. संत ज्ञानेश्वर महाराजांना जेव्हा समाजाबाहेर काढलं गेलं तेव्हा त्यांनी लिहिलेले काही विचार आहेत, निश्चित दिशादर्शक आहेत. माझा जन्म कोठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आई वडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गानं मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझं जीवन नक्की सुखी करू शकतो. मी स्त्री व्हावं की पुरुष, काळा व्हावं की गोरा व्हावं, माझ्या शरीराची ठेवण, सर्व अवयव हे ठीकठाक असणं हे देखील माझ्या हाती नव्हतं. मात्र जे काही मिळाले त्याची निगा राखणं, योग्य ती काळजी घेणं हे माझ्या हाती आहे. माझ्या आई वडिलांची सांपत्तिक स्थिती, सामाजिक स्थान, त्यांचा स्वभाव हे देखील माझ्या हाती नव्हतं. त्यामुळे ते कसेही असले तरी त्यांचं माझ्यावर प्रेम आहे हे मी सदैव लक्षात ठेवावे. सगळ्यांनाच सगळी सुख मिळत नाहीत, हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे माझ्या आयुष्यात देखील काही दुःख असणार आहेत. ती दुःख ही कोणती असावीत हे देखील ठरवण्याचा माझा अधिकार नाही. त्यामुळे माझ्या दुःखाचं भांडवल न करता मी त्या दुःखांचं निराकरण करण्यासाठी सकारात्मक प्रयत्न करत राहीन. माझ्या आसपास असलेल्या लोकांनी, माझ्या संपर्कात येणाऱ्या लोकांनी माझ्याशी कसं वागावं हे मी ठरवणं माझ्या हाती नसलं तरी मी त्यांच्याशी प्रेमपूर्वक वर्तन करणं नक्कीच माझ्या हाती. संयम, मृदू भाषा, मंगलकामना हे माझ्या हाती आहे. माझ्या आयुष्यात घडणाऱ्या घटना, परिस्थिती यावर माझे अनेकदा नियंत्रण नसते. मात्र त्यावेळी सकारात्मक विचार आणि योग्य वर्तन नक्कीच माझ्या हाती आहे. हे विश्व मी निर्माण केलेलं नाही किंवा हे विश्व कसं असलं पाहिजे या माझ्या मताला देखील काही किंमत नाही. तेव्हा हे असं का, ते तसं का, असं का नाही वगैरे प्रश्न विचारत राहून वैतागण्याऐवजी जे चूक आहे, जे अयोग्य आहे ते किमान मी तरी करणार नाही हे मला ठरवता येईल. हेही नसे थोडके.
कधीतरी मला कोणत्या तरी प्रकारचं दुःख मिळणार आहे याची जाणीव ठेवून मी माझ्या आसपासच्या दुःखी माणसाची जमेल तशी मदत केली पाहिजे. आज जरी यश, सुख, समृद्धी माझ्या पायाशी लोळण घेत असली तरी उद्या अथवा केव्हाही हे नष्ट होऊ शकतं याची सतत जाणीव ठेवून मी अहंकाराला दूर ठेवलं पाहिजे. मला जे मिळू शकलं नाही त्याबाबत दुःख करत राहण्याऐवजी जे काही मिळाले त्याबाबत मी आभारी असलं पाहिजे. जग अधिक चांगलं सुंदर करण्यासाठी हातभार लावण्याची संधी मला जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा ती संधी मी गमावता कामा नये.